नमस्कार, मी श्री अण्णासाहेब सुखदेव खेडकर, राहणार एकनाथवाडी, तालुका पाथर्डी, जिल्हा ahmednagar. माझे वडील श्री सुखदेव रामकिशन खेडकर, त्यांचं वय पासष्ट वर्ष. गेल्या चार वर्षापासून त्यांना गुडघ्याचा त्रास होत होता आणि तात्पुरतं औषध घेऊन तेवढं बरं वाटायचं, परंतु अलीकडे अगदी पाठीमागच्या वर्षी त्यांना ज्या काही गुडघ्याच्या वेदना आहेत त्या असह्य झाल्या. त्यांना एक फक्त दहा मीटर गेलं की एका जागेवर बसावं लागायचं, पूर्णपणे घामाघूम जीव व्हायचा त्यांचा, कारण चालताच येत नव्हतं. कारण ही जी वाटी आहे वरचं जे काही मधलं ती गादी खराब झालेली होती, एका एक टेकायची आणि एकदम गंभीर परिस्थिती झाली होती. आणि त्यांना एकच पर्याय त्यांच्यासमोर उरला, तो म्हणजे गुडघ्याची वाटी बदलणे, नी Replacment. आम्ही या ठिकाणी पाच तारखेला येऊन ॲडमिट राहिलो. इथं आल्याच्या नंतर प्रत्यक्ष आम्ही पाहिलं तर खरोखरच आम्हाला म्हणजे डॉक्टर म्हणजे हे परमेश्वरासारखे वाटले. त्यांनी आल्याच्या नंतर जी पेशंटच्या बाबतीमध्ये विचारपूस केली, त्यांना सांगितलं की तुम्ही अगदी शंभर टक्के याच्यामधनं बरे होताल, तुम्ही फक्त तुमची मानसिकता अगदी ढासळू द्यायची नाही, व्यवस्थित अगदी तुम्ही कणखर आहात. आणि त्याच्यानंतर मग त्यांनी आमचं गुडघ्याचं ऑपरेशन ठरवलं. गुडघ्याचं ऑपरेशन रविवारी आमचं कंप्लीट झालं. डॉक्टर गणेश गीते सर आणि त्यांचे सहकारी मित्र गर्जे सर व त्यांची सर्व टीम यांनी रविवारी साडेचार तास नी रिप्लेसमेंटचं ऑपरेशन केलं आणि तिथनं पुढं आम्हाला I C यूमध्ये त्यांनी दाखल केलं. आणि हे करत असताना आम्हाला देखील असं वाटत नव्हतं की वडील त्या ठिकाणी व्यवस्थित राहतील, कारण वडिलांना थोडं काही झालं की त्यांचा बी पी लो व्हायचा. परंतु डॉक्टरांनी दिलेला त्यांना आधार, मानसिक शाब्दिक आधार, त्या शाब्दिक आधाराच्या जोरावरती साडेचार चालले तास चाललेलं ऑपरेशन त्यांनी अगदी निसंकोचपणे आणि कोणत्याही प्रकारचं न घाबरता त्यांनी ते यशस्वीपणे सहन केलं आणि डॉक्टरांनी देखील ते व्यवस्थितपणे ऑपरेशन पूर्ण केलं. दुसऱ्या दिवशी मात्र थोडे चालायला लागले. डॉक्टरांच्या सल्ल्याने त्यांचा आधार घेऊन त्या वॉकरचा त्यांनी सकाळी चालायला सुरुवात केली थोडंसं. आणि हे ऑपरेशन करत असताना जो काही आर्थिक बोजा आहे त्या आर्थिक बोजा कमी करण्यासाठी आम्हाला या साई हॉस्पिटलचे जे काही सर्वेसर्वा आहे संतोषजी गीते सर, त्यानंतर गणेशजी गीते सर आणि त्यांची सर्व टीम, आणि त्यांनी देखील आम्हाला सी एम फंडाच्याबद्दल मार्गदर्शन केलं आणि त्यांनी सांगितलं की हे कागदपत्र तुम्ही जमा करा. मग आम्ही ते सगळे कागदपत्र जमा केले आणि अपलोड केल्याच्या नंतर योगायोग असा आणि हे सर्वांचे पुण्यही म्हणायचं, अगदी पाचच दिवसामध्ये आमचा जो काही फंड आहे तो आपल्या मुख्यमंत्री कार्यालयातनं मंजूर होऊन आलेला आहे. तर इथं जे काही कर्मचारी आहेत आपल्या saimauli हॉस्पिटल्समध्ये अगदी सगळेच इतके काळजी घेणारे आहेत की अगदी घरच्यापेक्षाही काळजी घेणारा हा दवाखाना आतापर्यंतच्या माझ्या अनुभवातला हा पहिला दवाखाना आहे.